माझा परिवार सोडला तर संपूर्ण पवार कुटुंबीय माझ्या विरोधात असल्याचा गौप्यस्फोट आज अजित पवारांनी केला. मात्र आपण संपूर्ण ताकदीनं लढणार असा निर्धार त्यांनी बारामतीच्या मेळाव्यात व्यक्त केला. यावरून पवारांनी अजित पवारांना टोला लगावलाय. मीच एकटा आहे असं सांगून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न असल्याचं पवारांनी म्हटलंय.
माझा परिवार सोडला तर कदाचित बाकीचे सगळे माझ्या विरोधामध्ये प्रचार करतील. मला एवढंच सांगायचं आहे, बाकीचे सगळे घरातले माझ्या विरोधात गेले तरी हे सगळे माझ्या बरोबर. आणि त्यामुळं मी काही त्याच्यामध्ये आपण त्यांना कुणाला विनंती करायची ते करू, प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रचार करायचं स्वातंत्र्य आहे, पण एवढं इतरांच्या करता करू, जीवाचं रान करून कसं एकटं पाडण्याचा प्रयत्न काही जण करतात ते बघा.
उमेदवार कोणी असेल निवडणुकीत त्याचा मतदारांची साथ मागण्याचा अधिकार आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी काही केलं असेल तर केलं असेल, पण संपूर्ण लोक एका कुटुंबाच्या एका बाजूला आहेत आणि मीच एकटा असं सांगणं याचा अर्थ लोकांना स्वतःच भावनात्मक भूमिका मांडून त्यांची सहानुभूती ही मिळवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी दिसतो.